Hi guys.
So hi guys, आज आम्ही बनवणार आहे बॉम्बलोनी.
Bomboloni.
तर आमच्यासोबत राहा आणि बघा रेसिपी कशी आहे, तर तुम्हाला बिलकुल आवडेल.
बोलने दे. मार साले का खोपड़ी तोड़.
बिलकुल आवडेल. तर मी तुम्हाला पहिले दाखवते की बॉम्बलोनी बनवायसाठी काय काय लागतं. तर नोट करून घ्या आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मग मला सांगा. सो आपल्याला लागणार आहे मैदा.
मैदा.
हा, तर तो बर्तनमध्ये टाकायचा.
Quantity
तुम्हाला एवढे बॉम्बलोनी खायचे असेल तर तेवढं.
2 cups और 3 cups.
टाक ना. पण आपल्याला घ्यायचं आहे, थांब ना रे, याच्यात मैदा 2 cups और 3 cups.
थोडं
तर सेकंड लागणार आपल्याला काय आहे? तर गाईज, इनी मला सांगितलं आहे तोंडाने व्हिडिओ,
कमेंट करा.
आणि हे काय?
तोंडाने टाटायटा आहे तिला.
रेसिपी सांग म्हटलं.
हा रेसिपी मी सांगणार आहे तोंडाने.
मुंह से. एक चुटकी नमक टाक पटकन.
एक चुटकी नमक की कीमत तुम क्या जानो गुनू बाबू.
और थोड़ा सा डालो ना, थोड़ा सा और डालो.
जमला का? दो चुटकी कीमत, दो चुटकी, दो चुटकी की नाही ग. जाऊ द्या, जाऊ द्या, इग्नोर.
ये लाइन को इग्नोर कर लो. इसके बाद हम डालेंगे यीस्ट, जो हमने एक्टिवेट किया है मिल्क में.
चलो.
पुरं झालं. तू म्हणे हाफ टाक म्हणे.
झाला ना? तू थोडंसंच टाकली होती. अभी हम करेंगे मिक्स मिक्स.
करा mix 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 mix. तर गाईज, आमच्याकडून आहे ना थोडंसं अवे जास्त पडत गेलं.
उलटा.
मग आम्ही आता परत मैदा टाकतो आहे.
बस बस, आ बस बाबा.
तुम्हाला मध्ये मध्ये ऐकायला येईल आपली नागपूरची भाषा, नागपुरी.
तू पण काही दिवसात शिकून जाशील, don't worry.
Yes, झाला आता? नाही झाला. सो आजूच्यांचा, बाजूच्यांचा, इकडच्यांचा, तिकडच्यांचा, सर्वांचा राग काढायचा आहे आपल्याला याच्यावर. असा मळमळ मळमळ मळायचंय नुसतं की बस.
कोणाला मारू नाही शकत तर यालाच मारून घ्या.
राग, तू असंच केलं, तू तसंच केलं, तुला सांगत होती नको करू, नको करू. परत थुकली यार तू, नुसती थुकते. हे बघ, परत थुकली.
आता नाही चुकली, खोटं बोलत आहे.
सो गाईज, याच्यात नाही थुकायचं हा. आता याच्यात ऍड करायचं आहे आपल्याला अमूल बटर, फक्त रूम
बटर, रूम टेम्परेचर वाला.
आणि हे पण टाक ना थोडस.
टेम्परेचर. असं मस्त वाटतंय बघा.
हे पण टाक ना, हे काढून.
टाक ना तो. ऑर्डर क्या देती है?
वाया घालायचं नाही, सासूबाई आपल्यावर चिडतील, म्हणून पूर्ण भांडे घासघूस करून याच्यात टाकायचं.
ते
टाकलं, आता नाही चिडणार.
स्वाहा.
अरे लपून ठेव ना मागे.
तुम्ही तिकडे बघू नका, तुम्ही आमच्याकडे बघा.
मागे लपून ठेव.
अबे वैताड्या,
मागे ठेव, मागे. इकडे आता तुला एक काम आहे इकडे.
कोणाला सांगू नका, आम्ही आहे ना केक पण बनवणार आहे, आम्ही त्याच्यासाठी आलेली आहे.
Rum cake
Rum cake.
इकडे ना.
कूल है हमारे घर वाले.
अरे आपण जो मैं दिखा नहीं सकती.
बहुत कूल है. सो गाईज, आता आपल्याला
मी सांगेल, मी सांगेल. माझ्याने भिजवून नाही झालं तर मी आपला पसंदीदा मर्दला सांगितला.
मर्द नाही का मी? मर्द आहे का?
येस.
माय पसंदीदा औरत. अबे आता हिचा राग काढून झालाय, आता हिची टर्न आहे. ही सर्वांचा, आजूच्यांचा, बाजूच्यांचा, सासूचा.
नहीं मिला मेरे को ट्रायपॉड.
अरे मोठ्या सूटकेस मध्ये आहे ना.
मी बघितलं, नाही भेटला म्हणून तो फोन.
भोकन टिकल्या.
भोकन टवका है वो, टिकली तू हे.
बनवलं होतं ना गुनू नव्हती तेव्हा.
Hello guys.
गुनू होती तेव्हाच बनवलं होतं, पण मी
गुरु होती तेव्हा.
अबे ए पियू.
अबे यार.
त्याला आता आपण कव्हर करून एका गरम प्लेसमध्ये ठेवून देऊ की ते आपला डबल इन साईज होऊन जाईल.
दाखव ग दीदी जरा. हे बघा, असं असतं ते.
डालो ना इसमें.
तर आता त्याला थोडंसं ठेवायचं आहे रेस्टसाठी. दमला असेल ना बिचारा एवढा धुतला तर, म्हणून पण कपडा टाकून असं झाकून ठेवून द्यायचं आहे.
आता आपण
तर आपण जे डो ठेवलेला होता तो आता आपण काढायचा आहे. तर हे बघा,
Double in size.
Double size तो आता असा फुलला आहे पूर्ण, जे की आपण फक्त एवढासा ठेवलेला होता आणि त्याला मग रेस्ट आणि ते जे ईस्ट आपण टाकलेलं होतं ते रिलीज होतं पूर्ण. तर हे असं होतं ते. सो हाय यै यै या हाय यै हाय यै यै या. तर आता आपल्याला घ्यायचा आहे बटर पेपर. मग याचं करायचं आहे आपल्याला असं. तर आता पेपरचे असे कट्स करून घ्यायचे आहे आणि ते एका ट्रेमध्ये ठेवायचे. बस, सो सिम्पल. आता आपल्याला करायचं आहे, जे आपण डो रेडी केलेला आहे त्याला आपण असं तोडू. हे बघा, असं तोडून त्याला असं असं करायचं आहे, असं असं असं.
हे घे जोय, हे घे जोय, हे घे.
तर असा आपण गोल करायचा आहे आणि तो एक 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 पेपरवर ठेवायचा आहे.
जोय, हे घे. जोय, हे घे.
अन्नप्राशन होऊ दे आधी. हे बघा आमचा केक, मस्त एकदम. सो आता पूर्ण असं रेडी करून घ्यायचं आहे. मग याला ठेवायचं आहे आपण थोड्या. तर आता आपण हे ठेवू अर्धा तास. अर्धा तासानंतर काय करायचं मी परत तुम्हाला सांगते.